जगभरात अशा अनेक जागा आहेत ज्या वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध असतात, जसं वास्तूसाठी, तिथल्या खानपानासाठी, निसर्ग सौंदर्यासाठी, ऐतिहासिक वारशासाठी. पण कधी असं होऊ शकतं का की एखादं गाव तिथे जन्माला येणाऱ्या मुलांसाठी प्रसिद्ध असेल? तर हो, असं होऊ शकतं. केरळमधील Kodinhi हे गाव तिथे जन्माला येणाऱ्या मुलांसाठीच प्रसिद्ध आहे, कारण या गावात प्रत्येक घरात जुळ्या मुलांचा जन्म होतो, म्हणून या गावाला Twins village म्हणून ओळखलं जातं. या गावात नवजात शिशूंपासून पासष्ट वर्ष वय असलेल्या लोकांपर्यंत जुळे भाऊ बहीण पाहायला मिळतात. या अजब गावाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर केरळमधील मलप्पुरम जिल्ह्यातील एका गावाच्या एंट्रन्सलाच एक बोर्ड दिसतो, ज्यावर लिहिलेलं आहे welcome to the God's own twins village Kodinhi. या गावात दोन हजारच्या आसपास कुटुंब आहेत, ज्यामध्ये जवळजवळ पाचशे पन्नास जुळे भाऊ बहीण आहेत. या गावातील एका शाळेत तर ऐंशी जुळी मुलं आहेत. इतक्या वर्षात या डेटामध्ये खूप वाढ झाली. दोन हजार आठला आकडा दोनशे ऐंशी होता, जो आता पाचशे पन्नास वर आलाय. या गावात शाळा असो की बाजार, प्रत्येक ठिकाणी जुळी मुलं दिसतातच. जुळी मुलं जन्माला येणं ही खूप रेअर गोष्ट आहे. भारतात प्रत्येक हजार मुलांमागे नऊ ते सोळा मुलंच जुळी मुलं म्हणून जन्माला येतात. पण या गावात मुलं जन्माला येण्याची संख्या जागतिक सरासरीच्या सहा पट जास्त आहे. इथं काही कुटुंब तर अशी आहेत जिथे दोन ते तीन वेळा जुळी मुलं जन्माला आली आहेत. त्यामुळेच हे गाव अनेक डॉक्टर्सना आणि तज्ज्ञांना आकर्षित करतं, पण गोंधळात सुद्धा टाकतं. ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये centre for cellular and molecular biology, Kerala universities of fisheries and ocean studies and London university सोबतच जर्मनीहून सुद्धा रिसर्चर्स या गावात संशोधनासाठी आले होते. तेव्हा त्यांनी इथल्या ग्रामस्थांच्या जुळ्या मुलांचे डीएनए गोळा केले. सुरुवातीला या गावकऱ्यांचा आहार, हवामान आणि विशिष्ट रासायनिक घटकांमुळे इथे जुळी मुलं जन्माला येतात असा तर्क लावला गेला. पण व्यापक अभ्यास करून सुद्धा जुळ्या मुलांच्या जन्माच्या मागचं गूढ काही उलगडलं नाही. त्यातल्या त्यात लॉजिकल आणि सायंटिफिक रिझन म्हणजे Genetics. पण या गावात अनेक जुळ्या मुलांचा जन्म अशा कुटुंबांमध्ये सुद्धा झालाय ज्यांना जुळ्या मुलांचा इतिहासच नाही. त्यामुळे या गावाच्या रहस्याची गूढता आणखी वाढते. पण या गावकऱ्यांची सुद्धा मान्यता आहे ती म्हणजे गावात जुळ्या मुलांचा जन्म हा स्थानिक देवतेच्या कृपेने होतो. तर काहींचं म्हणणं असं आहे की गावाच्या पाण्याच्या गूढ शक्तीमुळे हे होतं. काही लोक याला शतकानुशतकं जुना आशीर्वाद मानतात, एक असं वरदान जे त्यांच्या गावाला भारतातील सर्वात वेगळं गाव ठरवतं. पण Kodinhi हे भारतातलं एक चमत्कारिक गाव असलं तरी जगभरात इतर twin towns आहेतच, जसं ब्राझीलमधील कॅन्डिडो गोडोई. तरी Kodinhi जागतिक स्तरावर डॉक्टरांचं लक्ष वेधून घेतं. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे कोडिन्हीच्या महिला जेव्हा इतर ठिकाणी लग्न करून स्थलांतरित झाल्या तरी त्यांनी जुळ्या मुलांना जन्म देण्याचा ट्रेंड सुरूच ठेवला. डॉक्टर्स आणि तज्ज्ञांना हे कोडं सुटलं नाही, कारण कोडिन्हीच्या लोकांचा आहार केरळच्या इतर भागांपेक्षा काही वेगळा नाही. त्यामुळे या गावात जुळी मुलं जन्माला काय येतात या प्रश्नाचं उत्तर अजूनही गूढच आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.